नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात एका भीषण अपघाताची, ज्यामध्ये 5 जण जागीच ठार झाले आहेत. आज दिनांक 12 जानेवारी शुक्रवार रोजी रात्री अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंभा ते पाटोदा दरम्यान ससेवाडी फाट्यावर कंटेनर आणि पिकअपच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातामध्ये 5 जण जागीच ठार झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की मृतदेह बाहेर काढण्यासाठी बराच वेळ लागला. घटनास्थळी नेकनूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गुट्टुवार हे दाखल झाले असून 2 मृतदेह नेकनूर ग्रामीण रुग्णालयात पाठवले असून इतर मृतदेह बाहेर काढण्याचे काम चालू आहे. या भीषण अपघातामध्ये महाजनवाडी येथील रहिवासी प्रल्हाद सीताराम घरत वय 63 वर्षे आणि त्यांचा मुलगा नितीन प्रल्हाद घरत वय 41 वर्षे, तर पाटोदा तालुक्यातील वाघिरा येथील विनोद लक्ष्मण सानप वय 40 वर्षे हे जागीच ठार झाले आहेत. तर कंटेनरमधील दोघे जण देखील जागीच ठार झाल्याची माहिती मिळाली आहे.